नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, नाना विचार करत म्हणतात, जानकी मला तर प्रश्नच पडला आहे की पार्वतीच्या बांगड्या अशा अचानकच आपल्यासमोर कशा काय आल्या आहेत, मला तर काहीच कळत नाही. जानकी म्हणते, नाना मी सुद्धा तोच विचार करत आहे, परंतु नाना मला एक सांगा, पार्वती आईंच्या बांगड्यांबद्दल घरातील कोणाला काही माहीत होतं का? तर नाना म्हणू लागतात, ते कसं शक्य आहे, कारण पार्वती इथे असताना कोणीही नव्हतं. तर आता जानकी नानांना विचारते की सुमित्रा आई? तर नाना म्हणतात, मला नाही माहीत की सुमित्राला काही आठवत असेल, कदाचित सुमित्राला माहीतही नसेल की त्या बांगड्यांबद्दल. आणि तसंही सुमित्राची आणि पार्वतीची भेट तर एकच दिवस झाली होती. ज्या दिवशी सुमित्रा आणि पार्वतीची भेट झाली त्याच्याच दुसऱ्या दिवशी पार्वती हे घर सोडून निघून गेली आणि म्हणूनच मला असं वाटते की याबद्दल सुमित्राला काहीच माहीत नसावं. तर आता जानकी म्हणू लागते, मग नाना हे सगळं काही कसं शक्य आहे आणि असं अचानकच आईंच्या बांगड्या आपल्या अंगणात भेटणं हा योगायोग वाटतोय का तुम्हाला? नाना म्हणतात, मला तर काहीच कळत नाही आहे, मी खूप विचार केला, परंतु पार्वतीच्या बांगड्या इथे कशा आहेत हेच तर मला काही कळत नाही. तर नाना जानकीला म्हणू लागतात, जानकी ह्या बांगड्या अचानकच आपल्यासमोर आल्यात म्हणजे आपल्या नजरेस पडाव्यात यासाठी हे कोणीतरी मुद्दाम केलं आहे असं तुला म्हणायचं आहे का? तर जानकी म्हणते, असू शकतं नाना. तर आता नाना विचार करू लागतात. दुसरीकडे असं पाहायला मिळतं, लताताई काही उठत नसतात. आता ऐश्वर्या त्यांना उठवण्याचा प्रयत्न करत असते, परंतु लताताई काही उठत नसतात, त्या मोठमोठ्याने घोरत असतात. आता ऐश्वर्या त्यांना आवाज देते, लताताई उठा, परंतु लताताई काही उठत नाहीत. तर आजी म्हणू लागतात, अगं असं जर तू मायेने उठवलंस तर त्या उठतील असं तुला वाटतंय का? तू एक काम कर, हे ग्लासमध्ये पाणी आहे ते घे आणि त्यांच्या डोळ्यावर मार, म्हणजे ते लगेचच उठतील. असं म्हणत आता आजी ऐश्वर्याकडे पाण्याचा ग्लास देतात. आता ऐश्वर्या लताताईंवर पाणी मारणार, परंतु त्या अगोदरच लताताई उठतात आणि मोठ्यानेच आवाज देतात, ए काय करतेस तू हे? आता मात्र ऐश्वर्या पूर्णपणे घाबरते. तर आता लताताई म्हणू लागतात, तुम्हाला काय वाटलं, माझ्या घोरण्याचा आवाज ऐकून मी शांत निवांत पडली आहे, मला जाग नाही आहे? अगं असं काही नाही आहे, मी फक्त ॲक्टिंग करत होते, ॲक्टिंग. आता हे ऐकल्यानंतर ऐश्वर्याला धक्काच बसतो. ऐश्वर्या म्हणते ॲक्टिंग? तर लताताई म्हणतात की हो ॲक्टिंग, कारण तुम्हाला माहीत नसेल परंतु अभिनयाचा हा पहिला नियम आहे. आपण झोपण्याचं नाटक करायचं किंवा आपण झोपेत आहोत असं दाखवायचं, परंतु कान आणि डोळे मात्र उघडे ठेवायचे. आणि मी सुद्धा तेच केलं, तुमचं निरीक्षण करत होते, निरीक्षण. तुम्हा तिघांनाही मी ऑब्झर्व करत होते. ऐश्वर्या विचारते काय? तर लताताई म्हणतात हो, तुम्हाला काय वाटलं गं, मी झोपल्यानंतर तुम्ही मला हवं तसं बोलाल आणि काय काय म्हातारे, तू माझं खाणं काढतेस? नाही नाही, आता तर मला इथे थांबायचंच नाही आहे. तुम्ही सर्वजण माझ्या तोंडावर गोड गोड बोलता आणि त्यानंतर तुम्ही माझ्या मागे माझ्या नावाने बोटं मोडताय. तर ऐश्वर्या म्हणते, नाही हो लताताई, आम्ही असं का करू? अहो तुमचा काहीतरी गैरसमज होत आहे. खरं तर आम्हाला तुमचा अभिमान आहे, अभिमान. तर आता त्या लताताई म्हणतात, अभिमान? अगं आल्यापासून अपमान करताय तुम्ही माझा, असं म्हणत आता लताताई ऐश्वर्यावर ओरडू लागतात. ऐश्वर्या सगळं काही निवांत ऐकून घेत असते. तर पुढे लताताई म्हणू लागतात, आता जर माझा कोणी अपमान केला ना तर इथे मी थांबायची नाही. आता हे ऐकल्यानंतर ऐश्वर्याला धक्काच बसतो, परंतु आजी खूप चिडतात आणि म्हणू लागतात, वा रे वा, म्हणजे तू इथे झोपा काढणार आहेस, तुझ्या हातून काही काम होणार नाही आणि तरीसुद्धा आम्ही तुला बोलायचं नाही, असं कसं होऊ शकतं? तर लताताई म्हणतात, काम हो का? तुम्ही मला काय म्हणाला होता, शूटिंग आहे इथे शूटिंग, परंतु तुम्ही तर माझ्याकडून दुसरंच काम करून घेत आहात आणि ते कसं शक्य आहे सांगा ना. आता मात्र ऐश्वर्याला काही बोलताच येत नाही. तर इकडे सारंग म्हणू लागतो, अहो असं काही नाही आहे हो, काम हे काम असतं आणि कलाकाराला फक्त त्याची कला सादर करायची असते, हो की नाही? तर लताताई म्हणतात, हो का? मग मला सांग या सगळ्यामध्ये डायरेक्टर कोण आहे? तर आता सर्वजण एकमेकांकडे हात दाखवू लागतात. तर ऐश्वर्या म्हणते, मी आहे डायरेक्टर, मी. तर त्यानंतर लताताई विचारतात, कॅमेरामन कोण आहे? तर आजी आणि सारंग एकमेकांकडे हात दाखवतात, परंतु ऐश्वर्या म्हणते की सारंग हे आहेत कॅमेरामन, असं म्हणत आता ऐश्वर्या सारंगला कॅमेरामन म्हणून लताताईंसोबत ओळख करून देते. तर त्यानंतर लताताई विचारतात, तुम्हाला ॲक्टिंग कशी हवी आहे, म्हणजे कॉमेडी की सिरियस की दोन्ही पण? तर आता आजी म्हणतात गांभीर्यपूर्वक. तर ऐश्वर्या म्हणते सिरियस हवी आहे. तर लताताई पुढे विचारतात, मग आता मला एक सांगा की ही मालिका कुठे दिसणार आहे, कुठल्या चॅनलवर? आता मात्र तिघांच्याही तोंडचं पाणी पळालेलं असतं, कारण ह्या प्रश्नाचं उत्तर तिघांकडेही नसतं. आता तिघंही एकमेकांकडे पाहू लागतात. तर लताताई त्यांना विचारतात, काय झालं, काय वाचा बसली का? तर सारंग म्हणतो, नाही नाही, असं काही नाही. परंतु सारंग पूर्णपणे घाबरून गेलेला असतो. तर लताताई म्हणतात, मला माहीत आहे शूटिंग नाही आहे, तुम्ही मला फसवताय हे मला चांगलंच माहीत आहे. तुम्ही मला काही सांगाल आणि मी त्यावर विश्वास ठेवेन असं वाटतंय का तुम्हाला? असं म्हणत आता लताताई सारंगवर खूप चिडतात आणि त्यांनी फसवणूक केल्याबद्दल त्यांना जाब विचारू लागतात. लताताई ऐश्वर्याला म्हणतात, तुम्ही जर मला सांगितलं नाही की तुम्ही मला इथे का बोलवलं आहे तर हे लक्षात ठेवा की मी तुमच्यासोबत काम करणार नाही आणि मी एक क्षणही इथे थांबणार नाही. परंतु कोणी काहीच बोलत नाहीत. लताताई म्हणतात, मला तुमच्यासोबत काम करायचंच नाही आहे, असं म्हणत लताताई तिथून निघून जात असतात. आणि लताताई म्हणतात, मला सगळं काही खरं सांगत असाल तरच मी तुमच्यासोबत काम करेन. परंतु कोणी काही खरं सांगत नाही म्हणून लताताई पुढे जातील त्याचवेळी ऐश्वर्या आवाज देते आणि त्यांना थांबवत म्हणते, थांबा, मी सांगते तुम्हाला सगळं काही. आता मात्र सारंग आणि आजी धक्क्यानेच ऐश्वर्याकडे पाहू लागतात. तर लताताई मागे वळून पाहतात. दुसरीकडे असं पाहायला मिळतं जानकी नानांना म्हणू लागते, नाना हे सगळं काही कोणीतरी घडवून आणत आहे. नाना म्हणतात, म्हणजे तुला असं म्हणायचं आहे का की हे सगळं काही मुद्दामच कोणीतरी घडवून आणलं आहे? तर जानकी म्हणते, हो नाना, अहो बघा ना, उद्या ऋषिकेशच्या पार्वती आईचं श्राद्ध आहे आणि आज अचानकच आपल्या अंगणात पार्वती आईंच्या बांगड्या सापडाव्यात, हे कसं काय शक्य आहे? नाही नाना, हे सगळं काही कोणीतरी मुद्दामहून करत आहेत. नाना म्हणतात, जानकी अगं नको असा विचार करूस, अगं हा कदाचित योगायोगही असू शकतो. तर जानकी म्हणते, नाही नाना, हा योगायोग नाही आहे, मला तरी या सगळ्या गोष्टी वेगळ्या वाटत आहे, मला खात्री वाटत आहे, खरं तर माझं मन मला सांगते हा योगायोग नाही आहे, तर या घरावर येणाऱ्या संकटाची चाहूल आहे. जानकीचा जीव कासावीस होत असतो. नाना आता जानकीला शांत करतात आणि म्हणतात, जानकी अगं तू एवढा नको विचार करूस, सगळं काही ठीक होणारच आहे आणि हो, तू आताच प्रवास करून आली आहेस ना, मग जा शांत आराम कर. परंतु जानकीला काही आराम पडत नसतो, कारण हे सगळं काही काय घडत आहे हे जानकीला शोधायचं असतं. जानकी या गोष्टीचा विचार करत असते. नाना तिला तिथून जायला सांगतात, तर जानकी तिथून निघून तर जाते खरी, परंतु जानकीच्या डोक्यामध्ये चालत असणारे हे विचार काही शांत होत नाही. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, ऐश्वर्याने पार्वतीताईंबद्दल सगळ्याच गोष्टी आता लताताईंना सांगितलेल्या असतात. आता हे ऐकल्यानंतर लताताई काही रोल करायला तयार नसतात. त्या म्हणतात, नाही, मी पार्वतीचा रोल करणार नाही. तुम्हाला काय वाटलं, तुम्ही माझ्याकडून अशी कामं करून घेणार? तुम्हाला लाज नाही का वाटत की एखाद्याकडून अशी कामं करून घ्यायला? तर आता ऐश्वर्या म्हणते, अहो लताताई ऐकून तरी घ्या, अहो खरंच तुम्ही खूप छान अभिनय करता, हो की नाही सारंग? सारंग म्हणतो, हो हो, खरंच तुमच्या अभिनयाचा आम्हाला कौतुकच आहे. तर लताताई म्हणतात, असेल कौतुक, परंतु मी अशी भूमिका करणार नाही, कारण असं करून मला माझं आयुष्य संकटात घालवायचं नाही. तर ऐश्वर्या म्हणते, अहो प्लीज ऐकून तरी घ्या. तर आता आजी म्हणू लागतात, अगं तुला या कामाचे आम्ही लाखभर रुपये देतोय ना, 1 लाख रुपये देत असूनसुद्धा आता तू असे नखरे का करून दाखवतेस? तर आता लताताई म्हणतात, हो का, तुझ्या 1 लाखाने मला माझं आयुष्य तुरुंगात काढायचं नाही आहे. तुम्ही आता मला पार्वती म्हणून नऊवारी साडी नेसवाल, परंतु ज्या दिवशी लोकांना कळेल की मी पार्वती नाही आहे तेव्हा हीच लोकं मला पोलिसांमध्ये देतील. म्हणजे तुझे 1 लाख रुपये घेऊन मी काही तुरुंगात जाऊन बसू का? नाही नाही, मला हे काम करायचं नाही. तर सारंग म्हणतो, आम्ही पैसे वाढवून देतो. लताताई विचारतात, किती? आता मात्र सारंग शांतच होतो. नकळतपणे सारंग बोलून गेलेला असतो, परंतु सारंगजवळ पैसे नसल्यामुळे सारंग शांतच होतो. तर आता ऐश्वर्या म्हणते, तुम्हीच सांगा तुम्हाला किती हवे आहेत, तुम्ही जेवढी रक्कम बोलाल तेवढी रक्कम आम्ही द्यायला तयार आहोत. आता लताताई कुठलाही विचार न करता ऐश्वर्यासमोर 10 लाख रुपये मागतात. आता मात्र तिघांच्याही तोंडचं पाणी पळतं. ऐश्वर्या विचारते, 10 लाख? तर लताताई म्हणतात की हो, अभिनय जेवढा मोठा तेवढी रक्कमही मोठी असणार, नाही जमणार का तुम्हाला?
तसं असेल तर मला आत्ताच सांगा, मी आत्ताच निघून जाते. तर सारंग म्हणतो, ऐश्वर्या अहो आपण 10 लाख रुपये कुठून देणार आहोत, त्यापेक्षा आपण दुसरी पार्वती शोधू. तर लताताई म्हणतात, चालेल, काहीच हरकत नाही, तुम्ही दुसरी पार्वती शोधू शकता, मी येते. तर आजी म्हणतात, जा जा, तुझी तर आम्हाला अजिबातच गरज नाही आहे. अगं 10 रुपये मागितल्यासारखे 10 लाख रुपये मागत आहेस, नाही आमच्याजवळ तेवढे पैसे नाहीत. तर ऐश्वर्या आजींना शांत करते आणि म्हणू लागते, मिळणार तुम्हाला तुमचे पैसे मिळणार. सारंग म्हणतो, ऐश्वर्या अहो तुम्ही हे काय बोलताय? तर आता ऐश्वर्या सारंगला बाजूला घेते आणि म्हणू लागते, सारंग अहो तुम्हाला कळतंय का, हे 10 लाख रुपये म्हणजे आपल्या आयुष्यभराची इन्व्हेस्टमेंट आहे आणि आता आपल्याला या लताताईंना आपल्या हातून घालवायचं नाही आहे. लताताई म्हणतात, हो गं माझ्या बाळा, अगं या सगळ्यांमध्ये मला तूच हुशार दिसत आहे. असं म्हणत आता लताताई ऐश्वर्याचं कौतुक करतात. तर ऐश्वर्या सारंगला म्हणते, सारंग तुम्ही प्लीज पैसे घेऊन याल का? सारंग म्हणतो, ऐश्वर्या अहो माझ्या अकाउंटमध्ये 1 रुपयासुद्धा नाही. ऐश्वर्या म्हणते, सारंग अहो घरी जायचं आहे आणि कपाटामध्ये असणारे पैसे तुम्हाला घेऊन यायचे आहेत. सारंग विचारतो, एवढे पैसे कपाटात? तर ऐश्वर्या म्हणते, सारंग हे सगळं काही मी तुम्हाला नंतर सांगते, आता जाऊन फक्त पैसे घेऊन या. असं म्हणत आता ऐश्वर्या पैसे आणायला पाठवते. तर दुसरीकडे आता लताताई पैशाची वाट पाहत असतात. आता लताताईंनी 1 लाख रुपये ॲडव्हान्स मागितलेला असतो आणि म्हणालेले असतात, जर माझा ॲडव्हान्स मिळाला तरच मला अभिनय करायला अगदी सोपं जाईल, म्हणजे व्यवहाराचं ओझं तरी राहणार नाही ना. आणि म्हणूनच आता ऐश्वर्याने सारंगला 1 लाख रुपये आणण्यासाठी घरी पाठवलेलं असतं. तर दुसरीकडे असं पाहायला मिळतं, जानकी अवंतिकाला फोन करते आणि विचारते, अवंतिका मला एक सांग की तू ज्यावेळी घरी आली होतीस त्यावेळी तुला काही वेगळं वाटलं का? तर अवंतिका म्हणते की हो वहिनी, अहो सगळंच काही वेगळंच वाटत होतं. जानकी विचारते काय? तर अवंतिका म्हणते की हो ना वहिनी, अगं आम्ही अचानकच घरी गेल्यामुळे त्या तिघांनाही असा काही शॉक बसला होता की ते अनोळखीच व्यक्तींना पाहत आहेत आणि म्हणूनच मला सगळंच काही संशयास्पद वाटत आहे. आणि ज्यावेळी आम्ही घरात गेलो त्यावेळी कॅमेरा वगैरे सगळं काही तयारीत होतं. आम्ही तेव्हा त्यांना विचारलं की हे काय चालू आहे, तेव्हा ते म्हणाले रील्स चालू आहेत, रील्स. तर आता जानकी म्हणते, मग आणखीन काही तुला असं वेगळं वाटतंय का? तर अवंतिका म्हणते की हो वहिनी, ज्यावेळी आम्ही घरात गेलो त्यावेळी एक बाई बाहेर आल्या होत्या आणि त्यांना भेटण्यासाठी ऐश्वर्या लगेच बाहेर आली आणि मी ऐश्वर्याला विचारलं की ऐश्वर्या अगं कोणाला भेटण्यासाठी गेली होतीस? तर ऐश्वर्या म्हणते, ह्या सगळ्या माझ्या मैत्रिणी आहेत, मी ज्यावेळी आईसोबत मंदिरात जाते त्यावेळी ह्या सगळ्याजणी माझ्या खूप जवळच्या मैत्रिणी झाल्या आहेत. तर जानकी म्हणते, ऐश्वर्या आणि मंदिरात? तर अवंतिका म्हणते, एक्झॅक्टली वहिनी, मलाही तेच म्हणायचं आहे. आणि हो, काही वेळानंतर एक बाई आली आणि विचारत होती, शूटिंग इथेच चालू आहे ना? आणि ती काही पुढे बोलणार, परंतु त्याचवेळी ऐश्वर्याने तिला थांबवलं आणि म्हणाली, शूटिंग? नाही नाही, अहो हे तर आमचं घर आहे, तुम्ही चुकीच्या ॲड्रेसवर आला आहात. असं म्हणत तिला तिथून पळवून लावलं. मला सगळं काही खूप चुकीचं वाटत आहे. आता जानकी अवंतिकाच्या बोलण्याचा विचार करू लागते. आता जानकीला सुद्धा हे सगळं काही प्लॅन असल्यासारखंच वाटत असतं. तर त्याचवेळी आता सारंग घरी येतो आणि हळू कुठलाही आवाज न करता आपल्या रूममध्ये जात ऐश्वर्याने सांगितल्याप्रमाणे पैसे घेतो, ते पैसे खिशात घालतो आणि इकडे तिकडे पाहत निघत असतो. आता सारंगला वाटत असतं की आपल्याला कोणीही पाहत नाही, परंतु जानकी अवंतिकासोबत बोलत असताना तिचा लक्ष सारंगवर पडतो. आता सारंग चोर पावलांनी निघत आहे हे पाहत आता जानकी अवंतिकाला म्हणते, अवंतिका मी तुला थोड्या वेळाने फोन करतेच हा, असं म्हणत ती फोन ठेवते आणि सारंगच्या मागावर येते. आता सारंग ज्या दिशेने निघालेला असतो त्याच दिशेने आता जानकीसुद्धा सारंगच्या मागोमाग असते. परंतु सारंग ज्यावेळी पुढे येतो त्यावेळी त्याचं लक्ष बाईकच्या आरशावर पडतो आणि त्यावेळीच त्याच्या लक्षात येतं की जानकी वहिनी आपला पाठलाग करत आहे. आता मात्र सारंगला चांगलाच घाम फुटलेला असतो. सारंगला काय करावं काहीच कळत नाही. सारंग म्हणतो, जानकी वहिनी आणि माझ्या मागावर, नाही नाही, जर जानकी वहिनीला कळालं की मी गोडाऊनमध्ये जाईन आणि तिथे आमचं जे काही कारस्थान चालू आहे ते जर तिला कळालं तर खूप मोठं आमचं नुकसानही होईल आणि आमचं पितळ उघडंही पडेल. आणि म्हणूनच आता सारंग ऐश्वर्याला फोन करतो. ऐश्वर्या म्हणते, सारंग तुम्ही पैसे घेऊन निघाला आहात ना? तर सारंग म्हणतो की हो ऐश्वर्या, मी पैसे घेऊन निघालो आहे, परंतु जानकी वहिनी माझा पाठलाग करत आहे, ती माझ्या मागे मागे आली आहे. आता हे ऐकल्यानंतर ऐश्वर्याला धक्काच बसतो. ऐश्वर्या विचारते, काय जानकी? परंतु तोपर्यंत जानकी लपून राहते. तर सारंग म्हणतो, हो ना. तर ऐश्वर्या सारंगवर खूप चिडलेली असते. तर सारंग म्हणतो, ऐश्वर्या अहो मी गेटजवळ आलेच आहे, मी आतमध्ये येऊ का? ऐश्वर्या म्हणते, सारंग तुम्हाला कळतंय का? मला काही माहीत नाही, तुम्ही त्या जानकीची दिशाभूल करायची आहे, त्यासाठी तुम्ही काहीही करा, असं म्हणत ऐश्वर्या फोन ठेवते आणि म्हणू लागते, जानकी जानकी जानकी, अगं तू माझा पिच्छा कधी सोडणार आहेस की नाही? आता कुठे मी प्लॅन आखला तिथेसुद्धा तू आलीसच आहेस का? मला आता काहीतरी करावं लागेल. तर आजी विचारतात, काय झालं ऐश्वर्या? ऐश्वर्या म्हणते, जानकी आली आहे. तर इकडे जानकी पाहते तर सयाजीरावांच्या गोडाऊनचा तो गेट असतो. सयाजीरावांचं गोडाऊन पाहून जानकी म्हणू लागते, नक्कीच काहीतरी वेगळं घडत आहे, मला आतमध्ये जाऊन पाहावंच लागेल, कारण इथे आल्यानंतर मला पाहिलं असेल कदाचित आणि म्हणूनच सारंग भाऊजींनी माझी दिशाभूल करण्यासाठी कोणाला तरी फोन केला आणि रिक्षात बसून निघून गेलेत. परंतु आतमध्ये जाऊन मी पाहते नक्की काय चालू आहे असा विचार करत आता जानकी गोडाऊनच्या आतमध्ये येते. परंतु त्याचवेळी आजीने खिडकीतून पाहिलेलं असतं की जानकी आतमध्ये येत आहे. आता आजी ऐश्वर्याला सांगतात की जानकी येत आहे. तर ऐश्वर्या लताताईंना उठवण्याचा प्रयत्न करते, परंतु लताताई काही उठत नाहीत. त्याचवेळी आता जानकीने गोडाऊनमध्ये एंट्री केलेली असते. जानकी हळूवार पावलांनी आतमध्ये येते आणि पाहू लागते की नक्की कोण आहे. तर इकडे ऐश्वर्या, आजी आणि लताताई लपून असतात. आता जानकी पाहू लागते, परंतु जानकीला कोणीही दिसत नाही. आता कुठला तरी आवाज जानकीला येतो आणि म्हणून जानकी विचारते की कोण आहे इकडे? जानकीच्या लक्षात येतं की गोडाऊनमध्ये नक्कीच कोणीतरी आहे, परंतु तोपर्यंत ऐश्वर्या, आजी आणि लताताई लपतात. तर इकडे सुमित्राताई जानकीला फोन करतात आणि विचारतात, अगं जानकी, माझ्या बीपीच्या गोळ्या कुठे आहेत? जानकी म्हणते, आई अहो टेबलजवळच आहेत.
तर सुमित्राताई म्हणतात, नाही नाही अगं मी पाहिले आहेत, नाही आहेत. तर जानकी सुमित्राताईंना म्हणू लागते, आई तुम्ही नानांना विचाराल का? सुमित्राताई म्हणतात, त्यांनाही माहीत नाही आहेत, तू येतेस का घरी? जानकी म्हणते, हो आई मी येतच आहे. तर सुमित्राताई म्हणतात, जानकी अगं लवकर ये, मला चक्कर येत आहे, मला कसं तरी वाटते. जानकी म्हणते, आई तुम्ही एका जागी बसून राहा, मी आलेच हा. असं म्हणत आता आईंच्या काळजीने जानकी धावत पळत तिथून निघालेली असते. तर इकडे लताताई म्हणतात, खरंच ही किती डेंजर बाई आहे. तर आता ऐश्वर्या म्हणते, हा तुमचा आजचा धडा तुम्हाला कळाला आहे ना की ती कशी आहे, मग तिच्या 10 पटीने तुम्हाला पार्वती म्हणून ॲक्टिंग करायची आहे आणि त्यासाठी तुम्हाला खूप मेहनत घ्यावी लागेल. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं, ऐश्वर्या लताताईंना म्हणते, तुमच्याजवळ फक्त आजचा दिवस आहे, कारण उद्या ऋषिकेशच्या आईचं श्राद्ध आहे. जानकी आता माझ्या नवीन खेळीला सुरुवात, बघू तू आता या सगळ्यावर कशी मात करतेस. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आता ऋषिकेश आपल्या आईच्या श्राद्धासाठी विधी करण्यासाठी बसलेला असतो आणि त्याचवेळी एक बाई पाण्यामध्ये पडतात. आता ऋषिकेश विधीवरूनच उठतो आणि त्या बाईंना जाऊन वाचवतो. जानकीला ऋषिकेशची काळजी वाटत असते. तर आता त्या बाईंना शांत केल्यानंतर नाना विचारतात, अहो बाई तुम्ही कोण आहात? तर त्या लताताई म्हणू लागतात, तुम्ही ओळखलं नाहीत का नाना? अहो मी तुमची बायको पार्वती, ऋषिकेशची आई. आता हे ऐकल्यानंतर जानकीला धक्काच बसतो. तर सुमित्राताईंच्या हातामध्ये असणारा तांब्या खालीच पडतो. तर आता ऐश्वर्याचं हे कारस्थान जानकी कशाप्रकारे उघड पाडेल? आता या ऋषिकेशच्या आई पार्वतीताई नसून ऐश्वर्याने आखलेली एक खेळी आहे आणि यासाठीच आता जानकी कोणकोणते पुरावे शोधेल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि हो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.